वैजापूर तालुक्यातील पोखरी ग्रामपंचायत कार्यालय तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. वैजापूर तालुक्यातील पोखरी येथील ग्रामपंचायत कार्यालय तसेच आदर्श जिल्हा परिषद शाळा आणि राजे शिवछत्रपती विद्या मंदिर या ठिकाणी एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांच्या हस्ते शिवरायांची आरती करण्यात आली. तर शिवजयंती निमित्ताने घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर भाषण केलं. तर राजे छत्रपती इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकाने उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे बाळासाहेब भोसले, सरपंच शिवाजी जाधव, उपसरपंच ज्ञानेश्वर ठुबे, पोलीस उपनिरीक्षक योगेश पवार, गणेश गोरक्ष, विशाल पैठणकर, शालेय अध्यक्ष आप्पासाहेब ठुबे, उपाध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, माजी सरपंच अंकुश ठुबे, चेअरमन पी के ठुबे, ग्रामपंचायत सदस्य अनिल भोसले, प्रकाश भोसले, प्रकाश ठुबे, विकास रोठे, बापू ठुबे, राहुल ठुबे, मुख्याध्यापक अंबादास काळे, ब्रह्मानंद भोसले, शिक्षक कैलास ठुबे, वंदना फाटे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Vijay Mogal, M C N news, Pokhari.